राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. आज अत्यंत मोठमोठ्या घडामोडी घडल्या आणि santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड, खंडणी आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे दाखल असलेला आणि अटक असलेला एक आरोपी आज, खरं तर मला ना पोलिसांना धन्यवाद द्यायचे आहेत, महाराष्ट्र पोलिसांना सोडा, महाराष्ट्र पोलिसांना चुकून झालं माझ्याकडनं, पण महाराष्ट्र पोलीस नंबर 1 आहेत, ते नंबर 1 राहतील आणि नंबर 1 काल पण होते. बीड पोलिसांचा खास करून सांगतो मी, का ह्या केसमध्ये आपला डायरेक्ट बीड पोलिसांशी कनेक्ट आहे, संबंध आहे, खास करून परळी वगैरे, पण ते जिल्हा बीड असल्यामुळे आपण बीड पोलीस बोलू आपण. walmik karad यांचे सख्खे मावस भाऊ Vishnu chate, जे खंडणी आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये अटक आहेत, यांना आज पोलीस पुरावे देऊ शकले नाहीत. म्हणजे अभाव, काय होतं आपण, पुराव्या अभावानुसार आज त्यांना न्यायालयीन कोठडी न्यायाधीशांनी सांगितली, पोलीस कस्टडी त्यांना दिली नाही. का तर पोलिसांनी जे हवे तेवढे पुरावे, म्हणजे कन्व्हिन्स करण्या इतपत पुरावे कोर्टाला प्रोड्यूस केले नाहीत, म्हणून न्यायाधीशाने म्हणा किंवा कोर्टाने त्यांना न्यायालयामध्ये पाठवलं, न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवलं पोलिसांकडून काढून. त्याचा अर्थ असा होतो की ते उद्या जामिनासाठी इलिजिबल झाले, ते उद्या जामिनाला अर्ज करू शकतात आणि परवा दिवशी त्यांना जामीन पण मिळू शकतो. आता इतकी गंभीर गोष्ट आहे, अजूनपर्यंत devendra fadanvis आपल्याला सांगतात, डे 1 पासून सांगतात ते आत्तापर्यंत सांगतात की या केसमधल्या एकाही आरोपीला आम्ही सोडणार नाही, या केसवरती आमच्यावरती कोणाचाही दबाव नाही. महोदय, या केसमध्ये एक आरोपी अजून फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे, राईट? कृष्णा आंधळे हा बऱ्याच दिवसापासून फरार आहे, म्हणजे 2 वर्षापासून हा फरार आरोपी आहे. तरी देखील हा मस्साजोग या गावात येतो, santosh देशमुखांचं अपहरण करतो, त्यांची अत्यंत क्रूर निर्दयपणे हत्या करतो आणि पुन्हा हा फरार होतो. आणि आमच्या गृहमंत्री महोदय बोलतात की आम्ही कोणालाही सोडणार नाही. तुम्ही सोडणार नाही तेव्हा जेव्हा तुम्ही पकडणार, बरोबर? तुम्ही पकडलंच नाही अजून, तुम्ही सोडायच्या कुठल्या गोष्टी करतायत ते तर जाऊ द्या, अजून एकाला पकडायचं आहे तोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांना सोडवून दिलं, वाल्मी हे Vishnu चाटेंना. अहो, इतकी गंभीर गोष्ट असताना तपास पूर्ण झाला, त्याला न्यायालयीन कोठडी देऊन टाकली तुम्ही. आभार मानावे लागतील अशा न्यायाधीशांचे. काय बोलणार पण तुम्हाला खरं सांगू, CIDने ज्यावेळेला walmik karad यांना अटक करून गेले ना, रात्रीच्या 11 वाजता त्यांनी कोर्ट खोललं होतं. सर्वसामान्य माणसांसाठी 4 वाजता कोर्ट बंद होतं. 4 नंतर कुठलीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही सर्वसामान्यांसाठी, पण अतिविशेष महत्त्वाच्या लोकांसाठी रात्री 11-11 वाजता कोर्ट उघडले जातात. आणि दिल्लीचं कोर्ट एकदा मध्यरात्री 3 वाजता उघडलं होतं. ते कोणासाठी उघडलेलं तुम्हाला जर माहिती असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. मग आपण त्या व्यक्तीशी कम्पॅरिझन करायचं का ह्या व्यक्तीचं?
कारण त्यांनाही 3 वाजता उघडलेलं, ह्यांना रात्री 11 वाजता कोर्ट उघडलेलं. असे असो, या केसमध्ये हे तर सगळं घडलेलं आहे. मी काय घटनाक्रम घडलेला आहे सगळं तुम्हाला एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो ऑलरेडी टाकला आहे, तो जाऊन नक्की बघा. म्हणजे हत्येचा मास्टरमाइंड हा मुक्त झाला, आज मुक्त झाला अशा नावाचे टायटल आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. मित्रांनो, या केसमध्ये एक नवीन व्यक्तीची एंट्री झालेली आहे, तो म्हणजे गोट्या गीते नावाच्या व्यक्तीची. आता हा गोट्या गीते कोण आहे आणि ह्या गोट्या गीते हा सध्या ट्रेंडिंगला काय आहे आणि ह्या ट्रेंडिंगचा विषय का झाला आहे? हा गोट्या गीते मित्रांनो वाल्मिक कराडांना मी अण्णा बोलतो कारण रिस्पेक्टने बोलावं लागेल आता, का हे सगळे गुन्हेगार आहेत ना, हे गुन्हेगार तर म्हणूच नाही, हे मोठे सगळे समाजसेवक आहेत, हे पैशाच्या जोरावरती आरामात सुटतील, उगा आपण त्यांचे दुश्मन नको घ्यायला, म्हणून मी आदराने बोलतो, ठीक आहे. गोट्या गीते हा वाल्मिक कराडांना यांचा राईट हँड आहे. बरं, या गोट्या गीतेवरती एकट्या पिंपरी चिंचवडमध्ये 22 ते 23 गुन्हे दाखल आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे गुन्हे दाखल आहेत आणि गंभीर गुन्हे आहेत. हत्या करणे, अपहरण करणे, चोरी करणे, तुम्हाला सांगतो हत्यारं म्हणजे पिस्तूल, गावठी कट्टे स्वतःजवळ बाळगणे, सप्लाय करणे, विकणे आणि परळीमध्ये बीडमध्ये जे आता सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाकडे कट्टे आणि पिस्तूल मिळायला लागलेत, हे सगळं सप्लाय करणारा हा गोट्या गीतेच आहे का काय की असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेला आहे. कारण हा गोट्या गीते मध्य प्रदेशवरून हत्यार आणतो आणि तो इकडे सप्लाय करतो पुण्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये, असा आरोप त्याच्यावरती आणि पोलीस पिंपरी चिंचवड पोलिसांमध्ये अशा प्रकारचे गुन्हा दाखल आहे. हा गोट्या गीतेचं आता सांगायचं ट्रेंडिंगला काय किंवा आता सांगायचा विषय असा आहे की हा विषय व्यक्ती 31 तारखेला ज्यावेळेला वाल्मिकांना कराड यांनी सरेंडर केलं CIDला आणि हे लोक CIDचे अधिकारी पोलीस वगैरे ह्यांना घेऊन पुण्यावरनं बीड साईडला निघाले होते, त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये गोट्या गीतेची गाडी होती आणि फक्त गाडीच नव्हती तर त्यांनी टायटल म्हणजे असं इंस्टाग्रामवरती रील्स देखील बनवून टाकलेली आहे, अजून त्याच्या अकाउंटला आहे ती रील्स. ती रील्स अशा प्रकारचे की माझा विठ्ठल माझा अण्णा, म्हणजे अण्णा तेच आम्ही नेहमी सोबत. आणि फक्त हा त्या ताफ्यामध्ये गाडीच नाही चालवत आहे तर त्या ताफ्यामध्ये असणाऱ्या पोलिसांना मार्गदर्शन करतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, गप्पा मारतोय, म्हणून हा गोट्या गीते पुन्हा व्हायरल झालेला आहे. या गोट्या गीतेवरती राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गंभीर आरोप केलेला आहे. आरोप अशा प्रकारचा केलेला आहे की ह्याच गोट्या गीतेला वाल्मिक कराडांना यांनी सांगितलं की बापू आंधळे म्हणजे वाल्मिक कराडांना यांच्या सांगण्यावरनं गोट्या गीतेनी बापू आंधळे नावाच्या एका सरपंचाला गोळ्या झाडल्या. आता हे बापू आंधळे प्रकरण काय आहे? santosh Deshmukh आपले सरपंचच होते, त्याच्या अगोदर काही दिवसापूर्वी एका सरपंचाची हत्या झालेली, ते बापू आंधळे हे आहेत. बापू आंधळेवरती एक वैयक्तिक व्हिडिओ बनवणार आपण. ह्या केसमध्ये बबन गीते यांचा देखील समावेश आहे, त्यामुळे मी एक वैयक्तिक व्हिडिओ बनवतो. पण जितेंद्र आव्हाड यांनी उल्लेख केला म्हणून मी तुम्हाला ती केस आता सांगितली.
मित्रांनो, dhananjay munde साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली 2024 विधानसभेची. ते मला वाटते देशमुख नाव घ्यायला मी राजेसाहेब असं काहीतरी नाव आहे त्यांचं, देशमुख आपण म्हणूया. त्यांचं एक इंटरव्ह्यू मुंबई तकवरती आता सध्या व्हायरल झाला, म्हणजे मुंबई तकने घेतला अभिजित करंडे नावाच्या एका पत्रकारांनी. तर तो एकदा तुम्ही जाऊन बघा, खरंच जाऊन बघा तुम्ही. का माहिती आहे का, त्या इंटरव्ह्यूमध्ये असे असे काही खुलासे केलेले आहेत आणि असे असे काही मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत ना देशमुख साहेबांनी, तुमचं डोकं दुखायला लागेल ते सगळं ऐकून. ह्या परळीमध्ये आणि बीडमध्ये गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये काय काय चाललंय आणि काय काय घडतंय, फक्त तो व्हिडिओ इंटरव्ह्यू बघा. अहो, santosh देशमुखांची हत्या झाल्याच्या दुसऱ्या दिवशी एक घटना घडली परळीमध्ये. कोणासोबत घडले? दुबे नावाचा एक व्यापारी व्यावसायिक आहे जो गोपीनाथ मुंडे साहेबांसोबत असायचा आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा अत्यंत कट्टर आणि जवळचा मित्र. त्याच्या मुलाला किडनॅप केलं परळीमध्ये santosh देशमुखांच्या हत्येच्या दुसऱ्या दिवशी 10 तारखेला. मुलांनी फोन करून बापाला सांगितलं, बाबा माझ्या कपाटामध्ये, तुमच्या कपाटामध्ये जितके काही पैसे असतील, सोनं असेल, नाणं असेल, सगळं घेऊन या आणि यांना देऊन टाका. तो आला, त्यांना दिलं, पुढं 10 किलोमीटर होते, त्या मुलाला सोडून दिलं. पोलीस परळीचे दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी त्यांच्या घरी गेले आणि सांगितले की काय अडचण आहे तुम्हाला, तुमची काल काय घटनाक्रम घडला आम्हाला सांगा. तर दुबे नावाचा व्यक्ती काय बोलला माहिती आहे पोलिसांना? हात जोडले पहिल्यांदा, सांगितलं की तुम्ही आता इथून निघून जा आणि एकच विनंती करतो की तुम्ही इथून निघून जा, आम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार द्यायची नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारे तुमच्यावरती म्हणजे कोणावरती संशय गुन्हा दाखल करायचा नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही अडचण नाही, आमचा मुलगा ह्या ठिकाणी जिवंत आला हेच आमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कोण बोलतंय? स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचा मित्र. आता हे अपहरण कुणी केलं ह्याच्याबद्दल चकार शब्द नाही, म्हणजे माहितीच नाही. बापू आंधळेची केस घडली. हे राजेसाहेब देशमुख आहेत, विधानसभा म्हणजे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आपल्या चॅनलवरती देखील आपण तो व्हिडिओ व्हायरल केला होता कैलास फड आणि त्याच्या मुलाचा, की कशा प्रकारे त्याची त्या सगळी टोळी ती सगळी देशमुख साहेबांच्या कार्यकर्त्यांना गाडीत बसायला सांगते, बाहेर थांबायला सांगते. बॉडीगार्डला नाही का ते एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, कैलास फड बॉडीगार्डला सांगत होता, ए तू गप रे, तू थांब रे, असं बोलत होता ना. त्या व्हिडिओमध्ये जी मारहाण झालेली आहे ना, त्या मारहाण झालेल्याच्या व्यक्तीचा जबाब देखील अजून बीड पोलिसांनी नोंदवून घेतला नाही, परळी पोलिसांनी. ती घटना घडून किती दिवस झाले, निवडणूक काळातली घटना आहे ती. आणि या बीड पोलिसांच्या ताब्यामध्ये ह्या सगळ्यांच्या SITमध्ये CIDमध्ये आपले वाल्मिकांना कराड आहेत, sudarshan ghule साहेब आहेत, प्रतीक घुले आहेत, म्हणजे अजून जयराम चाटे वगैरे, Vishnu chate, अत्यंत महत्त्वाचे सगळे महोदय आहेत त्या ठिकाणी. आणि ह्या सगळ्यांना फाशीची शिक्षा होईल अशी स्वप्न तुम्ही आम्ही बघत राहिलो आहे.
त्या देशमुखांनी इतके गंभीर आरोप केलेले आहेत त्या ठिकाणी परळीमध्ये, नावं घेऊन धडाधड बोललेला आहे माणूस. तुम्ही राज्यामध्ये काय खळबळ उडवणार आहे, काय मारणार तुम्ही फक्त विचार करा तो व्हिडिओ बघून. इतके गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि आमच्या अजितदादा काय बोलतात की धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये जोपर्यंत पुरावे सापडत नाही तोपर्यंत आम्ही राजीनामा घेणार नाही. मला एक गोष्ट कळत नाही की एखादा मुंगळा, एखादी मुंगी गुळाच्या ढेपेला जशी चिटकून बसते ना, अशा प्रकारे काही लोक मंत्रिपदाला एकदम चिटकून बसलेले आहेत, जसं काही ते माझ्या आयुष्यात एकदा गेले की परत मिळणारच नाही. आणि इतक्या गंभीर स्वरूपाचे आपल्यावरती आरोप होत असतील तर आपण पाणी सोडावं अशा मंत्रिपदावरती. आपण धुतलेल्या तांदळासारखा असेल तर पुन्हा आपण गर्वाने त्या मंत्रिपदावरती विराजमान व्हावं. काय महिना, 2 महिने, 5 महिने, 6 महिने जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत घरी बसावं लागेल ना. घरी पण बसायची काय आमदारकी तुमची आहे ना, फक्त मंत्रिपदावरनं खाली यायला सांगितलं जाते ना आपल्याला. पण या केसमध्ये म्हणा, मंत्री असतील, पक्षाचे नेते असतील, आदरणीय devendra fadanvis हे सभागृहाचे नेते आहेत, सगळ्या मंत्रिमंडळाचे ते मुख्य मुख्य नेते आहेत, त्यांच्या हातामध्ये कुठल्या मंत्र्याला ठेवायचं आणि कुठल्या मंत्र्याला नाही का ठेवायचं. जरी तुमची महायुती असेल, तुमचं सगळं मित्रपक्ष असतील, पण जर तुम्ही निर्णय घेतला की ह्या मंत्र्याला ह्या मंत्र्याच्या विरोधामुळे किंवा ह्या मंत्र्यांमुळे आमच्या सरकारचं नाव बदनाम होतं आहे म्हणून ह्या मंत्र्याला काही काळासाठी बाहेर काढा, का नाही काढणार हो? पण इथं कसं आहे माहिती आहे का, मला तर कधी कधी असं वाटतं की हे तर फक्त आका आणि मोठा आका, छोटा आका आणि मुन्ना आणि मुन्नी नाही आहे. इथे खूप मोठमोठे शार्क मासे पण ह्यांचे पण हात सगळे रंगलेले आहेत ह्या रक्तानी, संतोष देशमुखांच्या रक्तानी. त्यामुळे मला नाही वाटत या केसमध्ये इथून पुढं काय होईल, कारण आज इतकी गंभीर घटना घडलेली असताना देखील Vishnu चाटेसारख्या एका मुख्य आरोपींपैकी एक असणाऱ्या व्यक्तीला न्यायालयीन पोलीस कस्टडी द्यायची सोडून न्यायाधीश महोदय न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवतात. त्याच्यासारखी गंभीर म्हणजे शर्मेची बाब नाही आहे. म्हणून मी तुमच्यासाठी हा प्रश्न सोडतोय आता. काय तुमची इच्छा असेल तर कमेंट करा, नसेल इच्छा तर नका कमेंट करू. का या केसमध्ये तुम्हाला खरं सांगू का, जोपर्यंत तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुम्ही या सगळ्या केसकडे केस विसरली नाहीत तोपर्यंत फक्त आवाज आहे. ज्या दिवशी तुम्ही सगळी केस विसरणार त्या दिवशी santosh Deshmukh केसची फाईल आहे ना, ही तुम्हाला पोलीस स्टेशनला दिसणार पण नाही. ते अख्खं पोलीस स्टेशन जळून सगळे डॉक्युमेंट जळलेले दिसतील तुम्हाला. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात, म्हणजे ह्या केसमध्ये लक्ष देऊन आहात, तोपर्यंत ह्या त्या केसमध्ये काही न्याय मिळायची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्हाला कमेंट करायची असेल, शेअर करायचं असेल, नसेल करायचं, आपले जबरदस्ती नाही, काय काय करायचं ते करा तुम्ही. पण एक प्रश्नाचं उत्तर नक्की द्या की या केसमध्ये एवढं सगळं घडामोडी घडलेलं असताना संतोष देशमुखांना न्याय मिळेल का? हो किंवा नाहीमध्ये कमेंट उत्तर द्या आणि आपली प्रतिक्रिया नक्की नोंद करा. जय शिवराय, जय मल्हार.